मुंबईसह राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दुपारी मंत्रालयातील राज्य आपत्कालीन कार्य केंद्राला भेट देऊन पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला. बीड जिल्ह्यातील आष्टी पाथर्डी तालुक्यातील काही गावांना पुराच्या पाण्यानं वेढल्यानं अडकलेल्या चाळीस ग्रामस्थांना एनडीआरएफच्या मदतीनं एअरलिफ्ट करून सुरक्षित ठिकाणी हलवावे असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. अतिवृष्टी असलेल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांशी यावेळेला त्यांनी संवाद साधत मदत आणि बचाव कार्याबाबत माहिती घेतली आणि जिल्हा प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना केल्या. दुपारी बाराच्या सुमारास उपमुख्यमंत्र्यांनी या कक्षाला भेट दिली. यावेळेला उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नवीन सोना, कार्यकेंद्राचे संचालक डॉक्टर भालचंद्र चव्हाण उपस्थित होते. मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी फोनवर बोलून त्यांच्याकडून पावसाची परिस्थिती त्यांनी जाणून घेतली. तसंच मुंबईत जिथे जिथे पाणी साचल्याच्या तक्रारी आहेत तिथे अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करून लवकरात लवकर पाण्याचा निचरा होण्यासाठी पंप बसवण्याचे निर्देश त्यांनी दिले. पुण्यात आणि राज्यात इतर ठिकाणी पडलेल्या पावसाचा आढावा घेतला. आष्टी पाथर्डी तालुक्यातील काही गावांना पुराच्या पाण्यानं वेढल्यानं त्यात चाळीस गावकरी अडकून पडले होते. त्यानुसार नाशिकवरून हेलिकॉप्टर बोलवून त्या अडकलेल्या लोकांना तात्काळ एअरलिफ्ट करून सुरक्षित ठिकाणी हलवावे असे निर्देश उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिले. तसंच छत्रपती संभाजीनगर विभागाचे विभागीय आयुक्तांशी देखील त्यांनी कक्षातून संवाद साधला. भारतीय हवामान विभागानं पुढील पाच दिवसांसाठी दिलेल्या हवामानाचा अंदाजानुसार पावसाची परिस्थिती कशी राहणार आहे त्यानुसार आपत्ती नियंत्रणासाठी जिल्हा प्रशासनानं दक्षता घेण्याचं शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. गेल्या चोवीस तासात सचेत ॲपच्या माध्यमातून राज्यभरात पावसाचा अलर्ट देणारे पस्तीस कोटी मेसेज पाठवण्यात आल्याची माहिती डॉक्टर चव्हाण यांनी यावेळेला दिली.